आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
लग्नाआधी नवरदेवाने गाठले मतदान केंद्र. बहुल्यावर चढण्याआधी नवरदेवाने बजावला मतदानाचा हक्क. सर्वत्र आज लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची धामधूम सुरू असतानाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधील सिंदखेड राजा विधानसभा क्षेत्रात असलेल्या मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील एका नवरदेवाने बहुल्यावर चढण्याआधी थेट मतदान केंद्र गाठून मतदान केले, याची सर्वत्र चर्चा होत आहे. श्याम बागडे या नवरदेवाने बहुल्यावर चढण्याआधी मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीत मतदानाचे कर्तव्य बजावल्याचे दिसून आले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.